नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो माझ्या. काय म्हणते ती की वेळ आल्याशिवाय कुठलंही काम होत नाही. वेळेची वाट बघावं. पाऊस तर लागलाय पडायला, लोक लागले ते आता पेरण्या करायला. आणि आमच्या पेरण्या करायच्या टायमिंगला नेमकं बघा की काय ना काय गोंधळ. की रानातले तर काढायचं आहे, तुम्हाला माहीतच आहे. त्याला आज ती मशीन भेटली कट करायची, ह्यांनी लागले ते ती जोडाजोडी करायला. मग आजच्या दिवसात हो हे सगळं कट करायचं आहे, ते खालचं पण. आणि डम्पिंग कुणास तर बघून शिना भरून वर न्यायचं आहे रानातनं. रान पहिलं रिकामं करायचं आहे पाठ दिसणं, कारण की जेवढं रान लवकर रिकामं करल तेवढं आता फायद्याचं आहे. इकडं हे कट करून टाकलं, ह्याचं काय परत टाका येतं डम्पिंगमध्ये. पावसाचं भ्या वाटायला लागलं आता, कारण की आता इथनं पुढं चालू झालं, परत रानात वाहन येणार नाही. म्हणून शिना बघा भ्या भ्यानी ह्यानी आजच्या दिवसात जाऊन शिना आणलं जाऊन. मग आता घेऊया कटर करून शिना. लागलं ते खवळायला. तर मी तर काय करू सांगा, हे काय माझं काम आहे होय बाया म्हणायला, कुऱ्हाडीनं तुटतंय म्हणायला. त्यात त्यांना ती चालवा येत नाही, भ्या वाटतंय म्हणतात, कधी आपण ती चालवलं नाही, भ्या असतं. दमादमानं घ्या म्हणलं, बघा तुम्हाला येतंय का चालवायला, ही दमादमानं घ्या चालू करून शिना. तर मित्रांनो उद्या जायचं आहे, निलेश दादाच्या आईचं वर्षश्राद्ध आहे, तिकडं जाणार आहे मी. ह्यांनी ज्योती पण म्हणली जमलं तर येते, मग आलं तर म्हणजे नाही जर काय काम आलं तर येते म्हणली या. आलं तर बरंच झालं, तर मग झालं. मग तिघंजण आम्ही जाणार आहे एका गाडीवर. बघा एक बघत बघत एक वर्ष कसं गेलं कळलं नाही. तिकडं शंकर नाना पण आल्यात, काल आल्यात. आपल्याला काय लगेच म्हणजे इथले इथं मस्त आहे, पण जाता येत नाही का तर आपली गुरं आहे ती तुम्हाला तर माहीतच आहे, आपलं बघायला मागं कोण नाही. जायला काय दादांनी फोन केलता, पण उद्या लवकर सकाळ सकाळ जाणार आहे आम्ही सगळीच. भजनाचा हे कार्यक्रम आहे म्हणले ती, परत लवकरच या म्हणत होतं. बसली खाली येऊन ना ह्यांनी आहे तर घरी, कारण की त्या जी त्यांनी जी ती मिशन आणली त्याची चेन ढिली झाली, मग ती चेन आवळत्यात आहे, कुठं वायरा जोडत्यात आहे, कारण की आपल्या ह्या पेटीतनं घेऊन शिना इकडं अशी वायर टाकून ही कट करायचं आहे. बघा हे झाडं काढून तरी आठ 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 दिवस होऊनच गेलं असतील. ह्याला फोन कर, त्याला फोन कर, रोज फोन करायचं, कोण येईना. हाजरी देतो म्हणलं तरी कोण येईना, कारण की आता जे त्याच्या मागं जे त्याची कामं लागली, पाऊस पडायला लागले, जे ते रान रिकामं करायला लागली, रानात लक्ष द्यायला लागली.
आपलं तसंच त्यांचं पण आहे. कशाला कुणाला तर दोष द्यायचा आहे? आपल्याच्यानं होईल तेवढं म्हणलं घ्या करून. आणि हे जळण ठेवून तर काय करायचं आहे? इकून टाका म्हणलं, काय येते ते येते चार पैसे म्हणलं, इकून टाका म्हणलं, ठेवू नका. अजून त्याला गिरायक लागतंय का नाही काय माहिती. आपल्याला काय जळण हाय खाली वड्यात, एवढ्या जळणाची ह्या मोठे मोठ्या लाकडाचं काय करायचं आहे? काय गरज नाही म्हणलं, इकून टाका. म्हणतो तर ह्याला इकायला काय नाही, पण दर नाही. किती यायचं, 1000 1,500, त्यात वाहन भाडं जायचं, जाऊ द्या म्हणलं. त्याला ठेवायला पण जागा नाही आपल्याला, कुठं घरापाशी नेऊन शिना ठेवायचं. म्हणून शिना आपलं इथं त्यांच्या मेहुण्याचंच रान आहे, त्यांच्या रानात उराळा म्हणलं. आणि ज्यावेळेस गिरायक लागेल त्यावेळेस तिकडले तिकडं न्या येईल म्हणलं. आज येळभर एवढं काम आहे मित्रांनो, सांगून उपयोग नाही. कारण की आबाळ यायला लागलंय, तावाय पण लागलंय, ऊन पडतंय, आबाळ येतंय, आलं रपा रपा म्हणजे झालं, कुठलंच काम नाही. मग पाऊस पडायच्या अगोदर हे आज ही 2-3 बुडकं मोठं जे आहे का नाही, ही जरी कट होऊन पडलं तरी जीव हलका पडला. कारण की का रानातच पडलंय ना, बांधावर हे असतं म्हणजे मग काय टेन्शन नव्हतं. सगळं रानातच पांजरा आणि हे पडलं या, त्यामुळं हे होता होईल एवढं आजच्या दिवसात काही निघाल असं मला वाटत नाही. कट करून होईल, पण हे सगळं रानातनं बाहेर निघाल ह्याची काही गॅरंटी नाही. पाऊस पडला बरं का आमच्याकडं पण चांगला, 1-2 पाऊस चांगलं झालं. आणि आमच्या माहेरला पण पाऊस सांगत होतं वडील आमचं चांगला झाला या. नाही तोपर्यंत नाही, आणि एकदा लागला पडाय म्हणजे मग काय ढिल्यानं नसतंय. पण हे पडला तरच पिकं पाणी होतेली, गुराढोराला चारा बुटल, कुठलं तर काय म्हणते ती गे होईल. कारण की आता होलचं म्हणा हिरेंचं म्हणा पाणी पाक कमी आले ती. नळाला तर काय पाणी नाहीच यंदा आम्हाला, पण हाय ही ही पण पाणी कमी व्हायला लागलंय. ह्या पावसानं जरा फरक पडलं ना, हिरीसनी म्हणा बोरला म्हणा फरक पडलं. नाहीतर आमचं 1-2 बॅलर भरोस तर पाणी लगेच निघायचं, दोन कुठलं एकच बॅलर भरोस तर लगेच पाणी निघत होतं. तसं आता चालतंय, जरा 10 मिनटं का होईना चालायला लागलं या. प्यायचं पाण्याची तर काय अडचण नाही, पिकाचं राहून द्या, पण गुरांचं प्यायचं भागलं तरी बाद झालं. आज काय स्वयंपाक पण काय आज केला नाही, ह्यांचा शनिवार आहे, रात्रीचं होतं तीच पोरांनी ही खाल्लंय. आता फोडणीचा भात केलाय, दुसरं काय मी केलंच नाही. कारण की आता त्यांना इथं हातभार देऊ लागावं लागल. अजून नाही आली म्हणजे मग अजून कालवा करत्याला, आली नाही करू लागितलं नाही. आधीच काल पप्पा आलतं, पप्पासनी पण नीट काय बोललं नाही तर. पप्पा म्हणलं जाऊ दे, रागाला काय गेलं नाही तर जाऊ दे म्हणलं, आज नाही उद्या त्यांचा राग शांत होईल. तुझी तू नीट बोलून शेना काम करत जा, रानात पण लक्ष देत जा, गुरांवर पण लक्ष देत जा. तर मी आपण त्यांना सांगितलंय आणि तुम्हाला पण सांगते मित्रांनो, जरशाचं मला पण आता होईना. त्यामुळं जरशा 3 2 कालवडा ती आणि दोन दोन जरशा हे दोन कालवडं आणि दोन जरशा अशी चार विकायची इथे. आणि मी ह्यांना सांगितलं, म्हणलं मला चार पाच शेरडं आणि चार पाच मेंढरं द्या आणून, माझी मी कुठं पण राखीन म्हणलं. कारण की ती होईना हो, शानाचं म्हणा, धारा म्हणा, हात अशा दुखायला त्यांना अशा धारा काढून काढून. जोक नाही, आज 15 वर्ष झालं धारा काढते. आता होईना म्हणलंय मला, मनका माझा साथ देणार, आपल्याला काय ती वैरण आणणं ही होत नाही. ह्यांनी म्हणलं ते थांब अजून एक महिना दीड महिना, तोपर्यंत दुधाचं पण दर वाढत्यात आहे, काय तर परत बघू म्हणलं. तर सरळ बघा चार शेरडन चार मेंढरं आपली आणली. कोणाचं एक नको दोन नको, आपल्या तळ्याकडे गेलं घेऊन शिना कामच्या काम पण होतंय आणि पुढं आपलं काय तर वाढत जाईल. काय हो ह्या जरशाचं वैरण आणा, दुधाला दर नाही, सकाळ संध्याकाळ दिवस त्यांच्यातच जातोय. कुठं जायचं म्हणलं तर जायचं राहून द्या, पण जीवाला पण सुख नाही. जीवाला सुख नाही ते नाही, चार पैसे पदराला पण नाही. जेवढं काय येते ते तेवढं त्यांच्या पिंडीवर आणि त्यांच्या वैरणीवरच चाललंय आता. ही 2, 3, 4 महिने तर ह्यातच गेलेत, हातात म्हणून रुपया काय पडना. दुधाचं दर तर तसलं झाल्यात आहे, पाक डासळल्यात. दुधाला दर नाही काय नाही, त्यांच्या पिंडीला ही दर आहे पण आपल्या दुधाचा दर पाक डासळल्यात आहे. तर मित्रांनो मिशन झाली चालू, ह्यांनी लागले तर खाली यायला. कट करताना हे तरी पण तुम्हाला दाखवतीस, कारण की आज एवढी जर आपदा होणार आहे आणि ह्यांनी फुल टेन्शनमध्ये येतं, कारण की ज्यांना ह्यांनी बोलवलं होतं या घटीभर म्हणलं होतं ती कोण त्यांचा म्हणजे कोण तर त्यांचे दोस्त म्हणा कोण मित्र असतेली, ती नाही, ती अजून तर काय आली नाही, ती यायची ती का नाही ती पण माहीत नाही, कारण की त्यांचं फोनवर काय तर चालू चालू होतं, येणार आहे का नाही नक्की सांग, नाहीतर माझी मी तर करतो. मग आता बघूया नेमकं येते ती का ह्यांची ह्यांनी जाबत येतं या. चला.